नमस्ते सर्वांना, कशा आहात सर्वजण? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी काय करणार आहे तर मी तुम्हाला सांगते. तर मी एक रेसिपी शेअर करणार आहे तुम्हाला आणि ही रेसिपी खूप फेमस असल्यासारखी आहे. म्हणजे कोणी पाहुणे वगैरे आले की आमच्या इकडे हे डाळबट्ट्याच करतात. आणि हे बघा, मग मी डाळबट्ट्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर मग मी एक कुकर घेतला, आता मस्त डाळ चढवते. खूप दिवस झाले की डाळबट्ट्या केल्याच नव्हत्या, करायच्या करायच्या म्हटलं पण केल्याच नव्हत्या. मला नाही जास्त आवडत, म्हणजे आमच्या घरच्यांना आवडतात, मिस्टरांना, दिरांना, यांना समजायला आवडतात डाळबट्ट्या. त्यामुळं म्हणलं चला आज स्पेशल थोडं डाळबट्ट्याची रेसिपी आपल्या जालना भागातच जास्त तर केल्या जाते. म्हणजे मला नाही माहीत जास्त तर इकडं काय माहीत आहे का नाही, पण बहुतेक माहीत नाहीच, तर आपल्या इकडं जास्त करतात डाळबट्टी. तर तुम्ही बी नक्की ट्राय करा बरं का एकदा डाळबट्टीची रेसिपी कशी करतात काय, आणि खायला पण लई आज जरा निवांत होते. तुम्ही खाताय का? करता करताच बिस्किट? आम्ही तर काही पण खातोय. चला म्हणलं बिस्किट सापडलं फ्रीजमध्ये, म्हणलं बिस्किट खावा. मस्त आता कुकरमध्ये डाळ चढवून घेते. घरी आज मी एकटीच होते निवांत, तर म्हणलं चला आज काहीतरी स्पेशल करावं. तर म्हणलं डाळबट्ट्याच करावं म्हणलं आज. त्यांना विचारलं पण डाळबट्ट्या करू का काय करावं, तर म्हणे कर डाळबट्ट्या, जास्त तेलकट करू नको. तर मी म्हणलं हो करते म्हणलं डाळबट्ट्या. तरी काय कुकरमध्ये आता कुकर ठेवलं आहे वरती, मस्त त्याच्यामध्ये डाळ टाकते, शिजवून घेते चांगली. आता तोपर्यंत पीठ घेते मस्त मळून डाळबट्ट्याचं पूर्ण, म्हणजे आपण जे करतो का पीठ मळून घेतो का त्याच्या चाललं आहे. आणि हे घेतलं आहे मी याच्यामध्ये चुनपीठ, आधी गव्हाचं पीठ घेतलं आहे, मग याच्यामध्ये जरासं चुनपीठ टाकायचं आहे. आपल्याला जास्त नाही टाकायचं बरं का, लागतं ना भाज्यासारख्या मग लय पण. आणि मग याच्यामध्ये हे कालवून घेतलं ना तर मग आपल्याला याच्यामध्ये जरासा ओवा वगैरे टाकायचा आहे, ओवा, मीठ आणि हे बघा मी याच्यामध्ये ओवा टाकते. आणि मग आपल्याला थोडा लसूण बी टाकायचा याच्यात कुटून, आणि परत आपल्याला टाकते मी लसूण टाकते. आणि परत आपल्याला याच्यामध्ये खायचा सोडा टाकायचा आहे. खायचा सोडा जास्त टाकायचा नाही, जितकं तुमचं म्हणजे पीठ आहे का त्याच्या म्हणजे तुम्ही अंदाजानुसार टाकायचं. जसं मीठ टाकतो आपण त्याच्या थोडंसं कमी टाकायचं. हे मी याच्यामध्ये गरा टाकते, गरा टाकायचा आपल्याला, म्हणजे खायला भारी लागतात जरा. आणि खायचा सोडा टाकल्यामुळं ना बट्ट्या थोडा नरम लागतात, म्हणजे जास्त कडक होत नाहीत. तर मग मी हे बघा याला चांगलं मळून घेतलं आहे पीठ, लय पण नाही मळायचं, म्हणजे असं हलकं हलकंच मळायचं. आणि मग मस्त याचे असे गोळे तयार करून घ्यायचे. आणि हे शिजवायला आपण कुकरमध्ये नाही टाकायचं, गावाकडं म्हणजे आपण पातेल्यामध्ये कुकरमध्ये असं म्हणजे शिजवतो त्याच्यात पाणी टाकून, तर मी तसं नाही करणार, तर ते मला आवडत पण नाही आहे तसलं. तर मी याला इडली पात्रामध्ये शिजवणार आहे. इडली पात्रामध्ये उकडवून घ्यायचे, आपण जसं इडल्या उकडून घेतो का तसंच आपण याला उकडून घ्यायचं, चांगल्या प्रमाणे शिजतं आहे पण. तर खाली आपल्याला त्या इडली पात्रामध्ये पाणी टाकायचं, 1 किंवा 1.5 ग्लास पाणी टाकायचं आणि त्याच्यावर ते पात्र ठेवायचं. आणि मी 4च गोळे करून घेतले तर तर मग ते 4 गोळे मी मस्त ह्या इडली पात्रामध्ये ठेवायचे. 4 काने हे राहते त्याला, ते ठेवायचे त्याच्यामध्ये. तर मस्त त्याच्या याला आणि गोळे मस्त आतमध्ये असे उकडले ना तर असे मोठाले होणार आहेत पहा आता मस्त. तर मी एकदा त्याला खोलते आणि बघते झाले का नाही मस्त. गोळे उकडूस तर मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. ते बघा बाहेरचं वातावरण मस्त अंधार पडला आहे आणि असं वाटतंय आता पाऊस येतोय का काय, पण पाऊस नाही आला काल तसा, थोडं म्हणजे असा पडल्यासारखा झाला, जास्त नाही आला पाऊस. तर हे बघा कसे मस्त असं उकडलं. तर मी एक गोळा हे पण करून घेतला आहे, कट केलं आहे मस्त याला चांगलं. आणि आता याला मस्त आपल्याला तेलामध्ये तळायचं आहे. मी मस्त आता एक घाणा तळून घेते, तेल गरम केलं आहे मस्त. चला तर मग आता आपण बट्ट्या तळून घेऊया. बघा मी मस्त टाकल्या तेलामध्ये आणि मस्त तळायला लागल्यात आता. असल्या खुसखुशीत होणार आहेत का नाहीत, तुमच्या तोंडाला तर पाणी येत असेल. हे बघा मी दाबून बघते याला, मस्त खुसखुशीत झाल्यात आणि खायला तर इतकं खमंग लागणार आहे आता, लयच खमंग लागणार आता बघा. आणि तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा बरं का एकदा, ज्याला माहीत नाही ते करा ट्राय, लय भारी लागते. तुमच्या इकडं बी तुम्ही बार बार करून खाता बरं का, इतकी रेसिपी छान आहे.